तर तेच आता भात वगैरे झालेला आहे आणि तुम्ही केळीचं फुल बघितलंच असेल, वैभवकडे दिलं होतं मी निवडण्यासाठी. तर हे काढलेलं आहे त्याचं. तर हा आपला इलेक्ट्रिक टिफिन आहे हा. तर त्याच्यामध्ये मी डाळ आणि राईस देते. तर आमच्या कियाराने फिनिश केलं हो ना. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 8 आणि सकाळी उठली 6:30ला. विहानचा टिफिन केला, मस्त तांदुळक्याची भाजी पोळी केलेली आहे आणि आता वैभवच्या टिफिनची तयारी. तर तुम्ही बघितलं असेल, मी फुल आणलं होतं याचं, काय म्हणतं आपलं, केळीचं फुल असतं ना, ते आणलेलं, जे बनानाला खाली फुल येतं ते वैभवच्या हॉस्पिटलमधून. तर त्याचीच आज भाजी करायची आहे. तर चला आता बाकीचं मी तयार, म्हणजे भात आणि करून घेते, वरण करून घेते आणि त्याच्यानंतर इथे जस्ट भात टाकलेला आहे आणि मस्त वरण केलं मी मसुरीचं, लाल तिखट असं दाल तडकासारखं केलेलं आहे, डायरेक्ट कुकरमध्ये केलेलं आहे. ते सुद्धा तुम्हाला दाखवते. याच्यातच वरण केलं, भात टाकलेलं आहे, तर वरण तुम्हाला दाखवते. तर बघू शकता, दाल तडकासारखं असं वरण केलेलं आहे छानपैकी. झालंय माझ्या तांदुळक्याची भाजी केलेली आहे मस्त. काल आणली होती ताजी ताजी एकदम, दोन जोड्या आणल्या होत्या, तर दोन्ही करून टाकल्या, कारण ती भाजी खूप कमी होऊन जाते ना, एकदम थोडी होऊन जाते, त्याच्यामुळे. तर तेच आता भात वगैरे झालेला आहे आणि तुम्ही केळीचं फुल बघितलंच असेल, वैभवकडे दिलं होतं मी निवडण्यासाठी. तर हे काढलेलं आहे त्याचं, आणि निवडून झालेली भाजी आणि उकळत सुद्धा टाकलेली आहे. तर बघू शकता असं इथे निवडलेलं आहे एवढं. तर ना त्याच्या फक्त ना दांड्या काढून घेतलेल्या होत्या अशा मधल्या, ज्या मधल्या असतात ना त्या काय म्हणतात तुरे किंवा एक दांडे असे ना, हीच कडू लागते. तर त्या काढून घेतलेल्या आहे आणि भाजी चांगली चिरून घेतली होती आणि बॉईल करत ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवते. बघू शकता इथे भाजी बॉईल झालेली आहे.
तर इथे मी अशी धुवून बॉईल करत ठेवली होती. तर इथे I think झालेली आहे. तर मी आता गॅस ऑफ करून आणि ती भाजी काढून पिळून घेणार आणि मग फोडणी द्यायची आहे. तर तुम्हाला दाखवते. केळीची भाजी उकळून घ्यायची मीठ टाकून, म्हणजे त्याचा कडूपणा तुरटपणा निघून जातो आणि इतकी छान लागते खाण्यासाठी. तुम्ही पिळून त्याच्यात कॉर्नफ्लॉवर वगैरे असं घालून मस्त त्याचे हे सुद्धा करू शकता, काय म्हणता आपलं मंचुरियन सुद्धा करू शकता केळीच्या फुलांची, किंवा मग भजी सुद्धा करू शकता त्याच्यात डाळीचं पीठ वगैरे घालून, आणि किंवा थालीपीठ सुद्धा करू शकता पिठामध्ये मिक्स करून मळून वगैरे.
अशी मी जाळी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये ही भाजी टाकणार आहे. तर बघू शकता त्याचं पाणी सगळं खाली उतरलेलं आहे. आणि अशी याच्यावर देते ठेवून. आणि हे पाणी गरम आहे म्हणून मी तसंच नाही टाकणार बेसिनमध्ये, थंड होऊ देते. इथे भाजी चांगली निथरून जाईल आपली तोपर्यंत.
तर इथे भात वगैरे झालेला आहे, भात त्या साईडला उचलून ठेवते. आणि कसं असतं काय टिफिनची तयारी करावं लागते ना, तर पूर्ण पसारा होऊन जातो. तर आता इथे भाजीसाठी पॅन तापत ठेवलेला आहे आणि इथे ना मी भरपूर सारा लसूण क्रश करून घेणार आहे. तर कांदा टाकायचा असतो पण नेमकी ना कांदे संपलेले आहे म्हणून मी सिंपल लसणाची करणारी लसूणी करणारी भाजी याची केळीच्या फुलाची, तर म्हणून मग भरपूर सारा लसूण घेतला आहे. छान क्रिस्पी करायचा तो तेलामध्ये आणि छान चव येते. तर तेलाचं पॅकेट संपलं होतं तर तेच आता टाकून घेते बॉटलमध्ये. आणि आज मला ना भरपूर कामं आहे. आपलं झाड लावायचं आहे, जी जास्वंदीची 2 झाडं आहे ना ते लावायचे आहे, माती आणलेली गार्डनमधून. त्याच्यानंतर मला गहू निवडायचे आहे, जमलंच तर दळून पण आणायचे. तर पीठच संपलं आज, लास्टला पीठ होतं. तर माझ्यासाठी तर मी हे करणार आहे, काय म्हणता मुगाचे थालीपीठ करणार आहे, कारण काल मुगाची डाळ मी भिजत टाकली होती. आणि मग पोळ्या फक्त वैभव त्यांच्यासाठी झाल्या, तेवढ्या केल्या मी. चला त्याच्यात मी तेल टाकून घेते, अंदाजे 1.5-2 चमच टाकायचे आहे. इथे अंदाजे 1.5-2 चमच तेल टाकलेलं आहे. आणि इथे आलं लसूण पेस्ट पण घेतलेली आहे मी. तर चला आता फोडणी देऊन देऊ. कियाराला आता इतक्यात आवडलं, स्कूलचा टिफिन भरला तिचा, तिला रेडी केलं, तिची केस वगैरे नीट विंचरून रेडी केलेला आहे. टिफिन भरून दिला, बॉटल भरून दिली. तिला म्हटलं आता गाडी येईल थोड्या वेळाने, तोपर्यंत भाजी टाकून घेते म्हणून आता पटकन भाजी टाकून घेते मी आपली केळीच्या फुलांची. तर बघू शकता असं पाणी निथरून गेलेलं दिसतं, बघू शकता अशी मस्त पाणी निथरून गेलेलं आहे. तर पिळून थोडीशी घ्यायची आहे. तर I think तेल तापलेलं आहे, आता फोडणी देऊन देऊ. तर त्याच्यामध्ये टाकते मी जिरे, नंतर मोहरी टाकायची आहे आणि आपला लसूण, भरपूर सारा लसूण, तो पण क्रश केलेला थोडासा. आणि लसूण मस्त क्रिस्पी होऊ द्यायचा, म्हणजे छान असं लसूणी फ्लेवर येतो त्याला. तसं करून घेते. त्याच्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकते. आलं लसूण पेस्ट इतकी उडायला लागली ना, तर मग हे जिरवी लावून दिली मी. आता हळद टाकते आणि आपली लाल तिखट, थोडासा गरम मसाला टाकते आणि बस तेवढं टाकायचं आहे. आणि आपली केळीचे फुलं. तर आता मीठ टाकलं होतं मी उकळण्याच्या तेव्हा, आता मी ना परत थोडंसं मीठ टाकणार. आणि आपली भाजी कसं आपण उकळून घेतलेली तर शिजलेलीच आहे आधी, तर आता फक्त थोडीशी परतवायची आणि मग भाजी एकदम रेडी होऊन जाते. आणि नेहमी भाजी केळीची फुलाची जर भाजी तुम्ही आणली तर उकळूनच घ्यायची, चांगली धुवून घ्यायची दोन पाण्याने, मग उकळत ठेवायची मीठ टाकून, त्याचा कडवटपणा वगैरे तुरटपणा सगळा निघून जातो आणि खूप छान लागते भाजी. जसं आपण मशरूम वगैरे खातो ना, मशरूमची भाजी त्याच पद्धतीने लागते, मऊ एकदम छान. तर आता इथे मी मस्त वाफवून घेणार, थोडीशी वाफ काढून घेणार आणि मग आपली भाजी रेडी होते. तर आता इथे ना ते आलं लसूण पेस्ट टाकलेली खूप उडलेलं आहे, तर आता पुन्हा साफ करावं लागेल.
इथे बघू शकता आपल्या केळीच्या फुलाची भाजी अशी दिसते मस्त. जशी आपण मशरूम वगैरे करतो ना त्याच पद्धतीने दिसते. मस्त इथे झालेली आहे. चल तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.
तर इथे मी ना ह्या कुंडीमध्ये हे लावते पुदिना, जो मी आणला होता ना, पाण्यात ठेवला होता, मस्त फुटलेला आहे, तर तो लावून देते याच्यात. आता माती टाकलेली आहे आणि मस्त लावून देते. तर इथे ना पुदिना लावून झालेला आहे, बघू शकता मस्त छानपैकी याच्यात. आणि वैभवसाठी ना मी हे पण लावून दिलं गुलाबाचं झाड आता एवढ्या ह्या कुंडीमध्ये. आणि कसं सुंदर दिसतंय ना, फुलं बघू शकता त्याची किती छान, एकदम मस्त दिसतंय. असं ठेवलेलं आहे. आणि इथून कसं खिडकीतून ऊन येतं आणि ऊन पण मिळेल त्यांना. मस्त असं ठेवलेलं आहे. इथे हे पण प्लांट आहे. तर तुम्ही असं झाड मस्त लावून झालेले आहे. आता इथे वैभवचा टिफिन भरून घेते. तर चला, तर हा आपला इलेक्ट्रिक टिफिन आहे हा. तर त्याच्यामध्ये मी डाळ आणि राईस देते, म्हणजे मस्त गरम असतं ते. तर याच्यात मस्त दाल राईस असं दिलेलं आहे मस्त छानपैकी.
घरातलं माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि जे आपण टोमॅटो वाळवले होते ना ते एवढेसेच झाले, बघू शकता. आणि ना विहानने असे वाळले आणि लगेच खाल्ले, तर त्याला इतके आवडले. ड्रायफ्रूट सारखेच लागतात एकदम, जसं चेरी आपण ड्राय खातो ना तसं चेरी फळं वगैरे ड्राय असतात ते. तर आता एवढेसे आहे, तर मी म्हटलं पावडर करून घेते आणि ठेवून देते. तर चला करून घेते पटकन. ह्या छोट्या मिक्सरच्या भांड्यातच टाकून आपण पावडर तयार करून घेऊ टोमॅटोची आणि ठेवून देऊ, कारण वाळलेले एकदम एकदम ड्राय झालेले. आणि भरपूर 1 किलो टोमॅटो घेतले होते तर त्याचे खूपच कमी होऊन जातात, बघू शकता. आणि थोडे तर खाल्ले याने. चला आता तर इथे बघू शकता अशी पावडर झालेली आहे एकदम. जास्त मी बारीक नाही केलं, थोडेसे चंक्स त्याच्यामध्ये आहे टोमॅटोचे, तर छान लागतील म्हणजे काही कशामध्ये टाकायला भाजीमध्ये वगैरे. तर आता मी इथे छोटी बरणी बघते एखादी आहे का स्पायसीची. I think ही आहे एक, याच्यामध्ये भरून ठेवते. आणि इथे ऑर्गॅनो आहे, चिली फ्लेक्स आहे. तर आणि याच्यात काय आपलं याची पावडर आहे.
तर बघू शकता इथे एवढीशीच पावडर झालेली आहे, एकदम थोडीशी. आणि मी भरून ठेवते. भाजी वगैरे काही आपण फ्लावर वगैरे केली किंवा वरण केलं तेव्हा छान आंबटपणा येतो. अशी पावडर टोमॅटोची करून ठेवली तर बघू शकता. तर टोमॅटोची पावडर
तर इथे माझा आवरून झालेला आहे. तर आता कियाराला आधी जेवण देते, दूध भात देते तिला. आणि त्याच्यानंतर काल पीठ संपलंच होतं, मला माहिती सकाळी बोललीच मी. तर कालची एक पोळी आहे तीच खाणार किंवा मग भाकरी करता येईल तर भाकरी करेल मी माझ्यासाठी. ज्वारीची भाकरी तांदुळक्याच्या भाजीसोबत छान लागते, तर ती करणार. आणि कियाराला आता मी दूध भात देऊन देते. आणि वरण भात, मी भात एकदम छोटी क्वांटिटी घेते, एवढीशीच घेते भात, तर मग त्याच्यामुळे मी भाकरी करणार, 2 भाकरी माझ्यासाठी. तर चला आता कियाराला आधी मी देऊन देते दूध भात.
आणि त्याच्यानंतर जेवण झालं की मस्त झाड पण लावायचे मला. तर थोडंसं ऊन येतंय आपल्या टेरेस गार्डनमध्ये, तर तिथे कसं थोडी सावली आली ना मग झाड लावायला पण छान वाटतं. तर बघू आता थोड्या वेळाने. आता जेवण वगैरे करून घेणार आणि घरातलं सगळं आवरून घेतलेलं आहे मी, झाडून वगैरे सगळं फरशी पुसून घेतली, पुढची हॉलचीच पुसली आणि बाकी मग सगळं आवरलेलं. तर इथे मी दूध भात तयार केलेला आहे. तर चला आता तिला मी देते, तिला खूप आवडतं दूध भात किंवा दूध पोळी वगैरे.
बात करेंगे उसकी हालत तो टाइट हो जाएगी, लेकिन जवानी में मेरी हालत आसानी से नहीं जाने दूंगा।
चला कियारा जेवायचं ना,
यहाँ भी मैं बहुत हार्ड करने वाला हूँ। यहाँ पर मैं लगाने वाला हूँ इलेक्ट्रिक फैन। कोई भी इन इलेक्ट्रिक फैन से टच होएगा तो खत्म। अंदर जाने के लिए मैं बहुत ही पतली सी गली बनाने वाला हूँ, उसे एक दो बार तो झटके लगी जाए।
बस खाली
कि तो यहाँ से होने वाली है हमारे घर में एंट्रेंस एंड इलेक्ट्रिक फैन से बचते बचते उसे जाना पड़ेगा यहाँ तक, और अगर वो इनसे टच हो जाती है तो खत्म। इसे थोड़ा और क्लोज करते हैं ताकि इनसे बचने का चांस बहुत कम हो जाए।
चांगलं खा.
कि अब सही है। एंड यहाँ पर आके उसे यहाँ से जंप करके जाना पड़ेगा। तो गाइस नेक्स्ट सिक्योरिटी हैक में मैं बनाने वाला हूँ एक लावा की लेयर, लेकिन इसमें बहुत तगड़ा ट्विस्ट होने वाला है। वो क्या है वो मैं आपको आगे बताऊंगा।
हा, तर असं कियाराचं जेवण झालेलं आहे. आता मी माझ्यासाठी मस्त ज्वारीच्या भाकरी करते आणि मग त्याच्यानंतर मी पण जेवण करून घेते, कारण भूक लागलेली आहे. आणि मग कारण मला नंतर झाडं पण लावायचे आहे. तर तेच आता मी भाकरी करून घेते पटापट. तर इथे मी भाकरीचं पीठ काढून ठेवलं होतं आणि मी नेहमी फ्रीजमध्येच ठेवते, तुम्हाला माहिती आहे भाकरीचं, कोणत्या पण भाकरीचं पीठ. तर इथे फायनली भाकरी झालेल्या आहे, 4 झाल्या. तर बघू शकता एकदम छोट्या छोट्या केल्या, अशा छोट्या छोट्या. तर आता मी माझ्यासाठी मस्त भाकरी घेते, एक तव्यावरच ठेवते गरम, दोन्ही तव्यावर ठेवून देते, मस्त होतील. आणि इथे माझ्यासाठी करते गरम वरण आणि इथे आपली याची तांदूळक्याची भाजी आणि ती केळीची भाजी केलेली ना, तर ती मी ना आईंना वरती दिली आणि वैभवला दिली, थोडीशी झाली होती, तर मी काही खाल्ली नाही, मी टेस्ट करून बघितली होती कशी झाली. तर इथे आता झाड लावायचं आहे आपल्याला, हे लावायचं आहे जास्वंदीचं. तर ही ना पिंक जास्वंदी आहे, पिंक पिंक की ऑरेंज, आणि ही एक आहे. तर ही एक आहे, ही ऑरेंज वाटतं, त्याला कळी सुद्धा आलेली मस्त. तर चला आता ही कुंडीला तिला आपण
तर इथे होल पाडलेला आहे कुंडीला. आधी माती भरून घेऊ आणि मग झाडं लावून घेऊ. तर ही दोन्ही झाडं मी एकाच याच्यात लावणार आहे, कारण खूप मोठी कुंडी आहे ही, भरपूर मोठी साईज आहे त्याच्यामुळे. तर इथे मी पाणी टाकून देते आणि फ्लावर पण ठेवायला लावते.
तर इथे तुम्हाला दाखवते, खूप छान गुलाबाला कळी आलेली आहे. किती सुंदर दिसतंय ना, वा, छान कळी आली. आणि याला पण आता येतीलच. इथे इथे नवीन फुटलं हे. आणि हे तर खूपच छान आहे काश्मीरी गुलाब, म्हणजे त्याच्या पाकळ्या लवकर पडतच नाही, खूप दिवस असतं फुल हे. त्याला पण मस्त कळ्या येत आहे, खूपच छान झालेलं आहे. हे तर सुंदरच आहे एकदम. तर असे आपले फायनली सगळे झाडं लावून झालेले आहे. आणि आपलं मेन म्हणजे आज हे झाड लावलं जास्वंदीचे दोन्ही, आणि त्याला कळीसुद्धा आलेली खाली, तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे कळी आलेली, एकदम खाली आलेली आहे. तर अशी
तर खाली बघू शकता खूप माती आणि असे खडे पडलेले आहे, तर ते आता झाडून घेते. आणि फायनली झाड लावून झालं, खूप कधीचं लावायचं होतं, तर फायनली आज लावून झालेलं आहे. माती आणली त्याच्यामुळे, कारण माती कसं शेतावरून आम्ही दरवेळेस आम्ही जायचो ना मामाकडे, तिथून मी ना गोणी भरून आणायची मातीची, पण आता सध्या जाणंच होत नाही मुलांच्या शाळेमुळे. त्याच्यामुळे मग वैभवला बोलली की आपण नर्सरीतूनच माती विकत आणू आणि लावून देऊ झाडं.
तर आता वाजले संध्याकाळचे 6 आणि ना मला गहू निवडायचे होते, पण इतकी थंडी वाजते ना, स्वेटर घालायचं आहे. आता चहा ठेवते. तुम्हाला माहिती मी झाड वगैरे लावलं तर दमून गेली, तर त्याच्यामुळे मी ना गहू आता उद्या सकाळीच निवडून घेईल पटापट. मुलांचं आवरलं की मुलं गेली की लगेच निवडून घेईल. आणि इथे दूध तापत ठेवलेलं आहे. तयारी म्हणजे मी भात टाकलेला आहे. विहानला अंडा राईस खायची इच्छा झालेली तर त्याला अंडा राईस करणार आहे. आणि माझ्यासाठी अंड्याची चटणी आणि भाकरी आहेच, ते खाणार मी. आणि कियाराला पण अंडा राईस किंवा मग काहीतरी अंडा वगैरे देणार तिला. तर असाच प्लॅन आहे. आणि पीठ घेऊन आलेला आहे विहान, त्याला पाठवलं होतं दुकानामध्ये, तर पीठ घेऊन आला. आणि मग नंतर उद्यासाठी टिफिनला. तर तेच असं होता माझा पूर्ण व्लॉग. कसं वाटला ते नक्की सांगा. आज मी झाडं लावले आणि सकाळी टिफिनचं थोडंसं तुम्हाला दाखवलं, वैभवचा टिफिन किंवा मग केळीच्या फुलाची भाजीसुद्धा दाखवली तुम्हाला. कशी वाटली ते नक्की सांगा. एकदम सिम्पल आणि एकदम छान, जी तुरट नाही लागणारी तशी भाजी, कधीच तुरट होणार नाही तशी करून बघितली तर तुम्ही. तर
तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल, प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.